आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की आमच्या शाखेच्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळेल.
दहा ते पंधरा वर्ष झालं सुधीर राणे आपल्या प्रभागामध्ये अ, चांगल्या प्रकारे काम करत आहेत.
सर्वजण मिळून इथं ह्या प्रभाग क्रमांकामध्ये आज सक्रिय असलेली भारतीय जनता पार्टी शाखा दोन हजार पंधरा पासून चौदा पासून या प्रभागामध्ये सक्रिय काम करत आलेलो आहे. माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील साहेब असू दे, खासदार धनंजय महाडिक साहेब असू दे, आमदार अमल महाडिक साहेब असू दे.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचा निकाल असेल, कोल्हापूर जिल्हा विधानसभेचा निकाल असेल, काही दिवसांपूर्वी लागलेला बिहार निवडणुकीचा निकाल असेल, राज्यातील जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास उंचावलेला आहे. या पार्श्वभूमीवर आता कोल्हापुरात देखील निवडणुकीचं वातावरण तापायला लागले. भारतीय जनता पार्टीचे समर्थक गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यात सक्रिय असलेले सुधीरजी राणे आज आपला अर्ज दाखल करणार आहेत. त्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज अर्ज दाखल करणार आहात तुम्ही, काय सांगाल शाखेच्या कार्यकर्ता?
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी देवकर पानंद या शाखेचा अध्यक्ष आहे. या शाखा आमची गेली दहा वर्ष ह्या भागात चांगल्या प्रकारे काम करत आहे. जवळजवळ शाखेच्या माध्यमातून आपण ह्या वॉर्डसाठी दोन कोटी पंचवीस लाखाचा निधी आणला आहे. प्लस जो आता जो रस्ता व्हायला लागला आहे देवकर पानंद ते साई मंदिर, हा सुद्धा रोड आपल्या शाखेच्या माध्यमातून आलेला आहे. शाखेच्या माध्यमातून आपण मागच्या विधानसभा, लोकसभा, येणाऱ्या मागच्या झालेल्या जेवढ्या निवडणुका आहेत त्या मा निवडणुकीत आमच्या शाखेतर्फे आपण त्या उमेदवाराला कायम आपण लीड देत आलेलो आहे. कायम आपलं लीड जास्त आहे. आमच्या शाखेच्या इच्छुक कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी ह्यासाठी आज आम्ही इथे एकत्र जमलेलो आहे. आणि उमेदवारी अर्ज जो भाजप कार्यालयाच्या प्रोटोकॉलप्रमाणे द्यायचा आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की आमच्या शाखेच्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळेल.
काय सांगाल तुम्ही, आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, काय वातावरण आहे एकंदरीत?
बिहारच्या इलेक्शनच्या संदर्भात बोलायचं झालं तर भाजपला अनुकूल वातावरण, युतीला अनुकूल वातावरण आहे आणि यामध्ये सुधीर राणे विजयी होतील याची गॅरंटी आहे आम्हाला.
सुधीरजी राणे आज अर्ज दाखल करणार आहेत, काय एक सहकारी म्हणून काय भावना आहे?
अ, गेल्या दहा ते पंधरा वर्ष झालं सुधीर राणे आपल्या प्रभागामध्ये अ, चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांचं सामाजिक कार्य मोठं आहे आणि आम्हाला खात्री आहे की आमच्या या शाखेला आणि आमच्या या सर्व कार्यकर्त्यांना भाजप कार्यालय मान देईल, आमच्या शब्दांना मान देईल असं मला खात्री आहे.
गेले अनेक वर्ष आपण सक्रिय आहात, काय सांगाल, काय आहे वातावरण, सुधीरजी राणेंना संधी मिळेल वाटतंय का?
मिळणार, कारण आमच्या कार्यालयात तसे दोन उमेदवार आमच्याकडे आहेत जे आमच्या भाजपच्या कार्यालयात पहिल्यापासून कार्यरत आहेत. राजेश कोगनोळकर म्हणून आहेत आणि सुधीर राणे म्हणून आहेत. ह्या दोघांसाठी आम्ही सगळी टीम आम्ही आता जाणार आहे अर्ज मागण्यासाठी.
आपल्यासोबत सुधीरजी राणे आहेत, काय सांगाल नेमकं काय वातावरण आहे?
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयातून आवाहन करण्यात आलं, जे ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहे त्यांनी तिकीट मागणी अर्ज करावा. त्या पद्धतीने आज आम्ही सर्वजण मिळून इथं ह्या प्रभाग क्रमांकामध्ये आज सक्रिय असलेली भारतीय जनता पार्टी शाखा, इथं जे जे कार्यकर्ते सक्रिय आहे भारतीय जनता पार्टीसाठी काम करणारे, त्यांना सर्वांना घेऊन आम्ही आज तिकीट तिकीट मागणी अर्ज करत आहे भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये.
आपल्या गेल्या अनेक वर्षांचा कामाचा अनुभव पाहता वरिष्ठ नेते आपल्या अ, संधी देतील असं वाटतंय, काय काय नेमक्या भावना आहेत?
गेली अनेक वर्ष दोन हजार पंधरा पासून चौदा पासून या प्रभागामध्ये सक्रिय काम करत आलेलो आहे मी. सामाजिक कार्यात असू दे, काही लोकांना अडीअडचणीच्या वेळी असू दे, ज्या ज्यावेळी गरज पडेल त्या त्यावेळी या ठिकाणी काम करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील साहेब असू दे, खासदार धनंजय महाडिक साहेब असू दे, आमदार अमल महाडिक साहेब असू दे, भारतीय जनता पार्टीचे महेशजी जाधव असू दे, जिल्हाध्यक्ष विजय जाधव साहेब असू दे, हे सर्वजण माझ्या मागणीचा अर्जाचा विचार करून मला तिकीट मिळेल हा मला विश्वास आहे.
काय सांगाल तुम्ही, वातावरण काय आहे? काय म्हणते कार्यकर्ता काय म्हणते?
मी राजेश कोगनूळकर गेले दोन हजार चौदा पासून या प्रभागामध्ये वेगवेगळे उपक्रम घेऊन मी काम करत आहे. साधारणतः जवळजवळ मी एक हजार झाडं लावलीत, परत ओला कचरा सुका कचरा डस्टबिन दिले आणि एक स्वच्छता मोहिमेमध्ये शेकडो स्वच्छता मोहिमेमध्ये मी अ, माननीय कलसेट्टी साहेब, त्यानंतरचे आयुक्त यांच्याबरोबर वगैरे काम केलेले आहे. अनेक संस्थांना, शाळांना, परत कॉलेजला वगैरे आम्ही एकत्र म्हणजे त्या विद्यार्थ्यांना वगैरे हे करून रंकाळा किंवा आमचा प्रभाग असू देत, असे वेगवेगळे उपक्रम वेळोवेळी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी किंवा कर्मचाऱ्यांशी म्हणजे बोलून भागातील म्हणजे रोड असू देत, स्वच्छता असू देत किंवा नाले असू देत, साफसफाईच्या संदर्भात असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण कार्यरत आहे. काही शाळांना वगैरे म्हणजे गणवेश वाटप, परत अ, वह्या पुस्तकं वगैरे लागणाऱ्या इतर गोष्टी ह्याचं सुद्धा आम्ही वेळोवेळी हे केलेलं आहे. एक अ, एका शाळेचा शताब्दी महोत्सव जवळजवळ पंधरा लाख निधी गोळा करून अ, लोकसहभागातून ते शताब्दी महोत्सव च- माननीय चंद्रकांत दादांना गावी नेऊन तो आम्ही हे केलेला आहे. अ, वेळोवेळी कोरोना काळात वगैरे ज्या वेळेला अ, अडीअडचण होती लोकांना, त्यावेळी आम्ही अ, वेगवेगळे म्हणजे जीवनावश्यक वस्तूंचे किट वगैरे हे केलेले आहेत. कपडे लत्ते, भांडी गुंडी म्हणजे असे ज्या ज्या गोष्टी किंवा जनावरांना चारा या माध्यमातून सुद्धा आम्ही अ, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केलेला आहे. तर असे हा असं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आपण आतापर्यंत काम करत आलो आणि या सगळ्याचा विचार करून भारतीय जनता पार्टीसाठी आपण गेले दहा पंधरा वर्ष काम करतोय, तर या सगळ्याचा विचार करून त्यांना त्यांनी आम्हाला उमेदवारी द्यावी अशी आमची मागणी आहे त्यांच्याकडे.
या सामाजिक कार्याची दखल घेतील असं वाटतं?
ओके, धन्यवाद.
आपण पाहिलं असेल, गेल्या अनेक वर्षांपासून आपण सामाजिक कार्यात सक्रिय आहे. इथल्या नागरिकांचे प्रश्न असतील, वेगवेगळे विकास कामं असतील, या अनुषंगाने आम्ही सक्रिय आहे आणि वरिष्ठ नेते आमचा सकारात्मकपणे विचार करतील आणि आम्हाला संधी मिळेल असा ठाम विश्वास त्यांनी आता व्यक्त केलेला आहे.
या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहा मधून इच्छुक असलेले सुधीर राणे यांनी आज कार्यकर्त्यांसह भाजप कार्यालयात जात आपल्याला उमेदवारीसाठीची संधी मिळावी अशी मागणी करणारे पत्र भाजप जिल्हाध्यक्ष यांना दिले.
क्रमांक दहामधून पूर्वा सागर राणे, माधवी सुधीर राणे यांच्यासह राजेश बापू कोगनुळकर देखील इच्छुक असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी सुधीर राणे यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.